नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, उद्या 7 ऑगस्ट राज्य कर्मचाऱ्यांसाठी ठरणार हा आनंदाचा दिवस. नेमका कसा आनंदाचा दिवस ठरणार आहे, कोणती मोठी गोड बातमी भेटणार आहे, कोणती मोठी गिफ्ट भेटणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हे आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना मिळावी या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर न्यायालयाने शासनाला शपथपत्र सादर करण्याची सूचना केलेली आहे आणि या संदर्भात सरकारी वकिलांच्या मागणीनुसार न्यायालयाने शासनाला 3 आठवड्याची मुदत दिली आहे. आता पुढील सुनावणी ही उद्या म्हणजे 7 ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे आता पेन्शन पीडित बांधवांचे लक्ष 7 ऑगस्टच्या सुनावणीकडे लागलेले आहे. सुप्रीम कोर्टात 2005 पूर्वीच्या नियुक्त असलेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर सुनावणीही झाली. सरकार 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देणार आहे अशी माहिती सरकारी वकील यांनी दिली होती. तेव्हा तोंडी नसताना लिखित स्वरूपामध्ये माहिती पुढील तारखेच्या आत नमूद करावी असे न्यायालयाने सरकारी वकिलांना सांगितले होते. त्या संदर्भातील सुनावणी ही आता 18 जुलैला झालेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1982 कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याची घोषणा केली होती. किंबहुना शासन सकारात्मक शपथपत्र सादर करेल असे आश्वासन दिले होते. या पार्श्वभूमीवर 18 जुलैच्या सुनावणीकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले होते. यावेळी न्यायालयात सरकारी वकील आणि शासनाला शपथपत्र देण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली होती. सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याने आता जास्त वेळ देणे उचित करणार नाही. त्यापूर्वीच ती याचिका निकाली निघणे गरजेचे असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. त्यावर न्यायालयाने 3 आठवड्याचा वेळ दिला असून आता यामुळे शासनाचे लिखित स्वरूपाचे सकारात्मक शपथपत्र सुप्रीम कोर्टात मिळणे फार महत्त्वाचे आहे आणि त्यानंतरच हा पटलावर येऊन जुनी पेन्शन मिळण्याच्या दृष्टीने फायद्याचे ठरणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या भूमिकेकडे लक्ष लागलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासनाप्रमाणे शासनाने सकारात्मक शपथपत्र 7 ऑगस्टला सादर करावे अशी आशा कर्मचाऱ्यांची आहे आणि त्यांची मागणी आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.